हाय मामांनो मावशांनो, आताच आले शाळेतून. हो का, आमच्या मामाचं बोकाड कसं आहे, लयच वराडतय.
कुणाला घ्यायचं असलं तर सांगा.
हा, कुणाला घ्यायचं असलं तर सांगा, लय आकडू आहे.
दसऱ्याला दसऱ्याला न्यायचं असलं
<laughs> तो का त्याची आई आली. <laughs> जावा ना. <laughs> टाटा करतात. मामानं मावशांनो मगाशीच आले शाळेतून. किरण दिदीचं झालं वाढू चाललंय जेवण.
बेत होता आज जेवाय गेलती,
हा,
वाढव चाललंय.
जेवाय गेलती बुंदी भात खायला.
बुंदी वरण भात खाल्लं, ती वरण भातच म्हणते, <laughs> भात भाजी खाल्ली आणि आले जेवून फुगून. आणि किरण दिदीचं चाललंय इथं, ती नव्हती आली जेव जेवायला. मी दाखवते तुम्हाला.
आमंत्रण होतं जेवणाचं आमंत्रण.
हा, चाललंय जेवण,
चटणी बा भाकरी खाती या
हाय मामा मावशी ना, आता माणसांचा चहा पाणी चालू असतं, पण माझं जेवण चालू आहे.
शाळेत आल्या.
हम्म.
मला चहा प्यायचा आहे पण मला कोणी चहाच द्याय नाही करून. मला एक तर आयतं खायची सवय लागली भावा बहिणींना.
देते ना करून मी.
बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे हिला आयतं खायची सवय लागली. मग आता काय लिकी आहे त्या माझ्या सोन्यासारख्या देतात मला आयतं, खाते मी आयतं, बरोबर का नाही? माझ्या लिकींला काय त्रास मम्मीला आयतं घालायचा. होय, ह्याला आज भाकरी टाकली का नाही?
काय माहित
अरे तू आहे ना भाकरी बी खाय ना, साऱ्या पटांगणाने भाकरी पडते ते आहे. हा काय म्हणावं टोम्या तुला?
तर कसं बघतोय तिकडं.
त्या बायडा त्याच्या कुत्र्याचा आणि ह्याचा छत्तीसचा आकडा.
हा कशाचा छत्तीस आकडा?
हम्म.
नुसता डारा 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 डारा, नुसता डारा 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 करतो.
त्याला बघितलं की भुकाय लागतंय. <laughs> चटणी मसाला घरचा कालवणात टाकायचा, लोणचं. इकडं चटणी खात होती पण संपली.
गॅस आणलाय आता मी इकडं. बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की एक तर ताईला कोड्यात पडल्या होत्या की किचन वाटा कुठं गायब झाला, घर काय असं तसं काय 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 विचारत होते.
वाटा काय खाली आला काय?
<laughs> वाटा कुठं सपाट झाला का काय?
हम्म, मोठं घर गायब झालं.
काय बी विचारते का? तर कुठं गायब नाही झालेला, मस्त पैकी बघा किचन वाटा जाऊन बघा तयार आहे.
सगळं फ्रेश केलंय, सगळं फ्रेश दिसतंय बघा. लाईट गेली, इथं आणली शिगडी. चांगलं मस्त पैकी सजावलंय घर. भांडी लावायचे राहिलेत अजून बघा. अजून बेडरूम राहिलंय स्वच्छ करायचं, हॉल राहिलाय. एकच रूम झाली आताशी.
आता गणपती बसायच्यात ना मग.
स्वच्छता चालली घराची,
हा, राडा तर काढावंच लागणार आहे सगळ्या घरातला.
साफसफाई चालली घराची साफसफाई. गणपती बाप्पा आलेत ना, गणपती बाप्पा, साफसफाई चालली घराची. डंग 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 डंग.
अर्ध्या रस्त्यात असतं गणपती बाप्पा.
आल्या जवळ जवळ. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला टिनी नी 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 नी.
झालं वय.
हम्म. ओ हसीना तू नीलम पैरी कर गई कैसी जादूगरी. लोणचं नको लय खाव.
<laughs> मला आवडतं लोणचं, पण मी खातच नाही, खोकला लागतो.
तर तिन्हीसांचं वातावरण संध्याकाळचं झालंय, लाईट गेली, मस्त असं वातावरण निर्माण झालेलं आहे. पाऊस उघडलाय, नाही तर सारं वल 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 चिड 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 चिड.
कस काय झाड आलंय वर गेलंय पार. कशाचं झाड आहे ग ही?
मधुमालती
वर गेलंय पार, लय छान दिसतंय हो का. फुलं आलेत किती.
मधुमालती.
आणि ही शोचं झाड आपलं, इकडून एक लावलंय आणि इकडून एक लावलंय.
त्याच्या त्याच्यावर रातचे लय काजू
हम्म.
ती गुलाबाचं झाड.
शिवण्या कुठे गेली अभ्यास करायला?
काय माहित.
ताप आलायला बघते काय.
चहाची वाट बघते, कुणी चहाच दे नाही.
आणू का करून?
आण आण.
मामांना मावशांना करते चहा.
बुकनी त्या डब्यात आहे, डब्यात आहे बुकनी.
बुकनी संपली.
तुया मच्छरची बॅट कुठं आहे ग?
धर बरं मम्मी.
काय माहित त्याला.
कोणत्या डब्यात आहे?
ते काय त्या मोठ्या डब्यात? अगं मच्छरची बॅट कुठं आहे?
मी साफ करत होते मगाशी.
तिथं तर नाही बॅट. कुठे ठेवली मच्छरची बॅट? तिकडं कुठे ठेवली का?
घावलं बघा.
शिवन्या, इकडे ये ग बाय, पळ लवकर. त्याला चार्जिंग घ्यावं लागेल.
मामानं मावशांना करते चहा. किरण दीदी तुला प्यायचाय का?
ए शिवन्या,
नको.
चल लवकर.
शिवण्याला प्यायचाय का बरं? मम्मी शिवण्याला प्यायचा का चहा? बघ ना. मामांना मावशांना मी मम्मीला म्हणलं की मम्मी मी माझ्या मैत्रिणीच्या घरी अभ्यासाला जाऊ का गो?
अगं बॅट आण ना बॅट.
तर मम्मी म्हणली की कायला काय काय काम आहे? मी म्हणलं मम्मी
ए नाही प्यायचं तिथं.
अभ्यासाला जायचंय, उद्या पेपर आहे मम्मी, आम्ही दोघी मिळून अभ्यास करताना. मम्मी म्हणती की नको, काय तुला घर नाही का?
आण लवकर.
मला लय वाईट वाटलं मामांना मावशांना.
कोणाच्या घरी जायचंय? कोणत्या मैत्रीण?
अगं बॅट नाही इथं, पण कुठं आहे बॅट?
ती नाही का मी तिच्या बर्थडेला गेलते.
संस्कृतीवर आता
बघ तिथंच बिछाना तिकडं आहे का तुझं?
हा
येडंदर शान
तू इडी असन ग बस.
नावला काय कौलं कासाचं काका.
अगं पिया तिकडं पण बॅट नाही.
उघडा नाही ती. मी आले मामा मावशी.
बॅट घरात गायब झाले म्हणल्यावर आता काय बोलायचं. मी घेऊन येते बोलली.
काय आपलं शिवन्या चहा प्यायचा का तुला? नको.
मामांना मावशांना तुमचा झाला का चहा पाणी? आमचा तर चाललाय. मम्मी म्हणली कर म्हणून करते. मला नाही प्यायचा चहा. मम्मी लायटर
हो. लायटर तिकडंच असल.
कुठं?
तिकडं.
शिवण्याला सांग ना.
शिवन्या, ए शिवन्या, शिवन्या,
कुठं सापडले ग?
इकडे या.
लायटर आण म्हणा तिला.
हो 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 इथं हो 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 इथं बसलाय. हो
थांबाय मम्मी.
लय मच्छर येत मामानं मावशांनो, झाडांमुळे झालेत.
अगं ते एकदाच कधी डबा पडा ना त्या मच्छराला.
लय चावत्यात लाईट नसल्यावर तर.
मम्मी ती राहू दे दोन मिनिटं.
शिवन्या, शिवन्या,
दिली का टपली?
ये ना लवकर लायटर घेऊन.
मग का म्हणलं देते फेकून. तेवढ्यात तर लय पर्यंत आहे तर नासधूस करण्यात.
ते सांग ना आणायला
काय गेली पी आणायला.
लायटर.
अंधार गुडूप झालाय. हो का? बाहेर उजेड आहे. लायटरासाठी चहा राहिला. हा
ती वरडत आहे तिकडून. तिला म्हणलं की लायटर अंतर मोठ्याने वरडती, मी अभ्यास करते.
थांब मी देते आणून.
बसती इथं, कवा येईल तवा येईल ते चहा. हे काय
मी मकली बसते मच्छर मार.
मार मग निदान कोणचं तरी काम. मला तर चक्करच येते उभा राहिलं तरी.
जेवली नाही का?
खाल्ली होती सकाळी भाकर.
करते बाय मग तुला चहा.
चालले मी निसर्गाचा आनंद घेत घेत जेवाय.
काय म्हणली?
चालले मी निसर्गाचा आनंद घेत घेत जेवाय.
हिंडून जेवती होय.
हम्म.
निसर्गाचा आनंद घेत जेवायचंय तिला. बघा आता ही जेवण्याची पद्धत.
बाय. कुठं बसलो? तिथं बसतो चांगला. शिवानी.